नमस्कार, माझं नाव सारिका संजय संखे, राहणार मी palghar. अं, देवीचं मला गैलाई देवीचं काहीही माहिती नव्हतं. मी सागावे शाळेमध्ये असताना एक दिवस बसमध्ये चाड्या नाक्यावरती मला माझी मैत्रीण दुपटण गावातली, ती गिरवलीला राहते, ती सकाळीच भेटली आणि माझ्या सीटवरती बाजूलाच बसलेली. मी तिला सहज विचारलं, कुठे गेलेली ताई? तेव्हा तिने सांगितलं की माझं मंगळसूत्र हरवलेलं आणि देवीचं मी नवस घेतलेला आणि देवीने माझं मंगळसूत्र सापडलं तिचं आणि ती नवस फेडायला Navaze गावामध्ये गैलाई देवीच्या मंदिरामध्ये आलेली. मग मी सांगितलं, क-, क-, कशी देवी आहे मला दाखव ना गं. तर एक दिवस रिक्षावाला माझा होता, त्या रिक्षावाल्याने मला फोटो दाखवला देवीचा. आणि त्याच वेळेस माझा मुलगा ऑस्ट्रेलियाला चाललेला, त्याचं सगळं ऑस्ट्रेलियाला ॲडमिशन वगैरे सगळं झालं, पण त्याचा विजाच येत नव्हता. मग देवीला मी तिथूनच नवस केला. अ, माझ्याकडे फोटो मोबाईलमध्येच होता आणि मोबाईलमध्ये फोटोला पाहून मी देवीला सांगितलं, आई देवी माता, माझ्या मुलाचं विजाचं लवकर काम कर आणि मी तुला येऊन न-, नवस केला तिला आणि मी तुला येऊन नवस फेडीन. देवीने लगेच माझं हे केलं आणि पुढच्याच आठवड्यामध्ये माझा विजा माझ्या मुलाचा प्रतीकचा आला. आणि मग मी नंतर प्रतीकला घेऊन ना देवीच्या मंदिरामध्ये वि-, विचारत विचारत आली, मला काहीही माहिती नव्हतं. मिलिंद सर आहेत आमच्या इकडे सोगले म्हणून, मिलिंद सर, त्यांनी मला ॲड्रेस सांगितला आणि मी आले, कारण की मी Navaze गाव कधी पाहिलेलं पण नव्हतं. आणि देवीने, देवीची अशीच कृपा माझ्यावरती खूप आहे. प्रत्येक वेळेला माझ्या कोणते संकट आलं की मी देवीला सारखी पाया पडत असते आणि देवी, देवीला मी नवस करत असते आणि येऊन नवस फेडते. नेहमी नेहमी माझ्या वर्षातून दोन तीन फेऱ्या तरी देवा, देवीकडे असतात. माझ्या मुलीचं पण काम देवीने व्यवस्थित केलं, तिला पण, तिचं पण ॲडमिशन मेडिकलला व्यवस्थित झालं. आणि मा-, माझ्या मुलाकडे ऑस्ट्रेलियाला देवीचा मी फोटो पाठवून दिलेला आहे आणि त्यांनी तिकडे एक, अ, त्याच्या देव्हाऱ्यामध्ये त्या देवीचा फोटो आहे, तो नेहमी पाया पडतो. त्याला काही संकट आले, देवी आमच्या पाठीशी नेहमी नेहमी उभी असते.